ए, उठ की आता.
नाही बाबा, आजच्या दिवस उठत नाही.
काय?
आजच्या दिवस उठत नाही.
आजचे दिवस कुठं काय आहे? रातभर दिवसभर झोपतेस काय?
नाही बाबा.
काल बी असंच म्हटलीस, 5 मिनटं झोपतो आणि म्हणलीस 2 तास झोपली आहेस. आता नाही हा, कालच्या दिवसच तेवढं मुभा होती, आज संपली. उठा आता.
नाही.
नाही कसे उठत नाहीस बघतोस की.
आजच्या दिवस उठत नाही.
तुला काकात नेऊन ठेवतो.
दिवस उठत नाही.
काय झाले? नाही उठा काय झाले?
नको.
नको नको कुठलं काय, मी झोपून देतोय तुला.
नको. आबाळ आले, माझा अंग दुखाले, थांब.
कुठं आबाळ आले बघूया थांब. आबाळ नाही, ऊन पडले बाहेर.
आबाळ आले बुटी.
बघू, बघितलं मी आले ते. अरे आले की त्याचं ते जाते की निघून, <laughs> तुला काय चाल.
आबाळ आले आबाळ.
अगं होय की, मग ते आले की त्याला घालवून येऊ काय मी?
नाही बाबा.
मग उठणार काय?
नको, राहू दे.
शहाणा आहेस की तू?
नको.
होय का? घेऊ काय काकात घेऊ का तुला?
नको.
दादा घेतो की.
रोज आता घेतेस की.
हा, <laughs> रोज कवा घेते? <laughs> बारके आहेस, रोज काकात घ्यायला तुला. ते नव्ह, परवा मला तू काय सांगाल तीस, ते मटणाचं काय सांगाल तीस?
काय?
म्हणत नव्हतीस काय ते डुकराचं मटणाचं काय सांगाल तीस की?
कोण?
कसं काय लोणचं का काय करत होती म्हणत ना, शाळेला घेऊन जायचं आम्ही म्हणून.
हा, ते
हे, हा.
ते डुकराचं मटणाचं लोणचं.
कसं कसं घेऊन जायचं होतं शाळेला?
खिशातनं घालून गेलं होतं.
<laughs> खिशात घालून घेऊन जाते काय?
होय.
आणि ते तेलकट बिलकट काय होत नव्हतं खिशा?
होती तर काही.
मग तसंच घेऊन जायचं होय?
काय करायचं, डबा डबा द्यायचे नाही.
का?
आम्हाला डबा नसायचा.
डबा नसायचा म्हणजे काय करायचं?
डबा.
म्हणजे देतच नव्हती तुम्ही?
एकत्र कुटुंब.
मग डबा आता शाळेला जाताना बारक्या पोरासून डबा द्यायला नको?
नाही देत.
तेच म्हणलं.
शाळा जवळ होती नाही, त्यामुळे डबा देत.
मग घरला येऊन जेवून जायचं.
होय, घरला येऊन देऊन जायचं.
तेच की, मग आता ते मग फोडी कशाला नेत होता खिशात घालून?
मग आता काय करायचं?
तेच की, कशाला नेत होता मग?
नुसतं तेच म्हणणार काय?
आता जेवायला पण येत होतो म्हणतेस, मग ती कशाला नेत होता असा?
जेवायला नाही, जेवण नाही.
मग?
तेच खायचं.
पाणी आपलं पण येते का? हे काय काय होते, सारखं येते ना पाणी?
होय.
आणि काय तर सांगाल तेच बाय परवा तू, काय माझ्या लक्षात नाही ते. तेव्हा व्हिडिओ करत हा.
कातड कातड.
कशाचं?
कातड.
कसलं कातडं?
कातड डुकरात.
काय करायचं त्याचं?
डुकरात कातड हे करायचं, काय करायचं, चिरायचं.
चिरून काय करायचं त्याचं?
बारीक चिरायचं आणि भाजायचं. भाजायचं आणि खायचं, खोबरं खाल्ल्या.
त्यानं काय होते?
खोबरं खाल्लं काय?
खाल्ल्यास तू? इस कंटाळ्या ससा बी खाल्ल्यास ना तू?
ससा बी खाल्लाय.
आणि काय खाल्ल्यास?
आणि
सगळं खाल्ल्यास म्हणताना धडधा काढायचा अजून. म्हणताना वळवळत्यास सारखी खाटावर इकडे तिकडे इकडे तिकडे. बरं, पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो, त्या कातड्याचं तुम्ही काय करता? काय काय कसं खायचं ते करून?
सगळं हे करून खायचं रे.
काय?
भाजून खायचं.
त्याला मीठ चटणी बिटणी काय लावाय नाही?
मग चटणी मीठ मागणं लावत तेच की भाजून खायपुरतं आम्हाला ते. आणि चटणी मीठ लावून खायचं.
तिने खायची.
आम्हाला चटणी मीठ लावून ठेवायचं दुपारचं.
आणि जेवायला काय काय असायचं?
जेवायला काय नसायचं.
रोज मटण?
रोज मटण.
आणि ते खाऊन खाऊन वैताग येत नाही व्हय?
काय करायचं, तेच खायचं.
वैताग येत नाही खाऊन रोज मटण खाऊन मटण?
खायचं की, खायचंच खायचं.
आणि मासं कसे खाल्ल्यास?
मासं
खाल्ल्यास किती? दोन तीन?
मासं ढिगाण खाल्लं.
ढेगानं म्हणजे कशी आज टरकानं खाल्ल्यास?
डोळ्याला पडते. लई मासं खाल्ले. मासं असलं
तू कराय कोण शिकवलं तुला मासं?
मी शिकलो.
एवढं भारी कसं शिकलीस तू? तुझं तूच?
होय.
ते तळायला बिळायला कोण शिकवलं तुला मासं?
मी शिकलो बघून बघून.
हम्म?
बघून बघून.
कुठं बघून? मोबाईल तर नव्हता, मग कुठं शिकलीस बघून?
बायका त्याला बघून.
दुसऱ्यांचं बघून?
हां.
आणि ते भाकरी भाकरी कडक करतोय तीच माहिती आहे काय चुलीवर लावून, ते कोण कोण शिकवलं तुला?
मी पण शिकलो, माझं मी शिकलो. ते बी माझं मी.
मटण करायचं बी तुझं तू शिकलीस?
माझं मी शिकलो.
तुला भाकरी कराय कोण शिकवलं मग?
मी शिकलो माझं.
थापटून करायला?
होय.
आणि चपाती कराय?
आणि चपाती करायला?
आम्ही करायला गेलो.
चपाती करायला काय येतात, आजी आल्यावर शिकवली. खरं भाकरी करायला लागते तिथं मला येत येत त्या खरं कोण करून देत नाही ते. म्हणजे करायला बघायची, मग कोण करून द्यायचे नाही.
मग?
मग मग मग
कराय कुठं करत बस घरातच का दुसऱ्याच्यात जाऊन शिकायचं आपलं?
नाही, घरातच.
तेव्हा असं बाहेर सोडत नव्हती का नाही पोरीसनी?
बाहेर सोडत नव्हतं.
आणि पाणी आलं. याला लिखित झाला आवडतो डोळा येऊ पाणी यायला लागले बाहेर. लिखित झाला मावशी डोळा तुमचा. त्यावर काय तर करायला पाहिजे. अहो, आपला विषय काय चालला होता?
भाकरी.
नाही नाही, चपातीचा विषय चाललेला आपला. चपाती कोणी मग मी चपाती करायला गेलो की हे निघतात एक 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 इकडं, एक जाते ज्योतिबाला, एक जाते महालक्ष्मीला, <laughs> एक जाते तुळजापूरला.
वरच येते.
बघितलं मी लाटून, ते नाही जमत.
ओरीच येते.
कडाकण्या बिडाकण्या लाटलोय खरं ते नाही, चपात्या लाटा येत नाहीत बाई, तुझ्यासारखं जमत नाही.
कडाकण्या बी आमचं आम्ही शिकलो, सगळं आमचं आम्ही शिकलो.
कडाकणे बिडाकणे काय आपल्याला तेवढं काही येत नाही, पण जेवढं येते तेवढं करतोय.
झेडपं बिडपं धुणं सगळं आम्ही करतो.
शाळा किती झाल्या तुझी?
शाळा आठवी झाल्या.
फक्त? मग एवढी इंग्लिश कसं काय वाचायचं तुला? शाळा आठवी झाली आणि.
आठवी.
खोटं बोलतेस तू, 12वी 13वी झाली आहे तुझी.
पाचवीपासून इंग्रजी.
गंडवतेस तू. लव्ह मॅरेज केलीस की नाही?
नाही.
गबस, तुम्हाला माहिती आहे लव्ह मॅरेज केलीस तू. खरं सांगायचं.
नाही रे.
खरं सांग, लव्ह मॅरेज केलीस की नाही?
ग्रॅज्युएशन झालं मी अशी बसतोय.
ग्रॅज्युएशन झाले तुझं?
ग्रॅज्युएशन झालं अशी बसतोय.
मग कशी बसली असतीस? मांडी घालून बसली असतीस काय?
हो.
<laughs> बरं, ह्याच्या पुढचा इंटरव्ह्यू केव्हा घ्यायचा? आज घ्यायचा का उद्या घ्यायचा?
उद्या घेऊ.
आता झालं, तू उठणार का आता? झालं का इंटरव्ह्यू संपला आपला? उठूया का आता?
उठे.
थांब जरा एक मिनटं. तर भावांनो आणि माझ्या बहिणींनो, आमचा अर्धाच इंटरव्ह्यू झालेला आहे. जर तुम्हाला इंटरव्ह्यू आवडला असला आणि करायचा असला तर कमेंट करून सांगा. पुढचा इंटरव्ह्यू उद्या किंवा परवा अपलोड करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर. जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. आमच्या राणीसारख्यांना उठवत होता, बराच उशीर झाला, झोपल्या आणि आता झोपून द्यायची नाही त्यांना. काल पण झोपली होती, त्यामुळे आज झोपून देणार नाही. चला.